संवाद लेखन नमुना वाचण्यापूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर दोन मित्रांमधला संवाद कसा असू शकतो हे आपण संवाद लेखन नमुन्यामध्ये बघणार आहोत. तर पहिला मित्र, आपण इकडे दोन मित्रांची नावं घेतलीत, एक राजू एक संजू, किंवा पहिला मित्र आणि दुसरा मित्र. राजू, आपल्या फळ्यावरची सूचना वाचली का? संजू, हो वाचली ना, आणि मी त्या कार्यक्रमाला जाणार आहे, मी नावही दिलंय. अरे तू येतोयस ना? राजू, हे काय विचारणं झालं, माझी तर खूप दिवसांपासून तयारी सुरू आहे. संजू, तयारी अन ती कशी काय? राजू, अरे ती सूचना तर आत्ता आली व आत्ता सर्वांना कळले, पण माझी तयारी आधीच झाली. संजू, कोणती तयारी केलीस रे तू? राजू, जंगलतोड आणि त्याचे परिणाम हे वारंवार ऐकून माझ्या मनावर इतका परिणाम झाला की झाड आपणच लावायची असा मी निश्चय केला. मी खूप रोपे तयार केली, अनेक झाडांच्या बिया गोळा करून ठेवल्या आहेत. संजू, वा राजू, खूप छान तयारी केलीस. मी तुला हे करायला मदत करीनच, पण माझ्याकडे जेवढ्या बिया आहेत त्यासुद्धा मी घेऊन येणार आहे. राजू, आपण दोघे मिळून आपल्या परिसरात सुद्धा त्या दिवशी काही झाडं लावू. संजू, राजू, मला तुझा मित्र असल्याचा अभिमान वाटतो, कारण तू सुद्धा माझ्यासारखाच वृक्षप्रेमी आहेस. तर दोन मित्रांच्या मधला संवाद हा अशा पद्धतीचा असू शकतो. अजून काही संवाद लेखन आपल्याला बघायचं असेल, ऐकायचं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.